बीड जिल्ह्यात माजलगाव तालुक्यात धार्मिक कार्याखाली बेकायदेशीररित्या निधी जमवण्याच्या आरोपावरून चौघांविरोधात माजलगाव पोलीस ठाण्यात एफ I R दाखल करण्यात आला आहे. पॅलेस्टाईनच्या मदतीसाठी या चौघांनी बेकायदेशीररित्या चार कोटींहून अधिक रुपयांचा निधी जमवल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. अहिल्यानगर इथल्या एका वैध ट्रस्टचा नोंदणी क्रमांक चोरून बनावट ट्रस्टद्वारे धार्मिक कामाच्या नावाखाली या चौघांनी निधी गोळा केल्याचा प्रकार समोर आला आहे. छत्रपती संभाजीनगर इथल्या दहशतवाद विरोधी पथकानं काल संध्याकाळी या प्रकरणी कारवाई केली. दहशतवाद विरोधी पथकानं या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतलं आहे. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी या कारवाईबाबत दुजोरा दिला आहे. तपासादरम्यान मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपींनी पात्रूड इथं गुलजार ए रजा ट्रस्टचा फलक लावून व्यवहार सुरू केले होते. त्यांनी अहिल्यानगरच्या ट्रस्टचा नोंदणी क्रमांक वापरून लातूरमधल्या बँकेत पाच बनावट खाती उघडली होती. महाराष्ट्र शासन पंधरा.